आज आपण लहान मुलांच्या डब्यात देण्यासाठी खमंग खुसखुशीत असे मेथीचे ठेपले तयार करणार आहोत. अतिशय झटपट बनवून तयार होतात, अतिशय चवीला सुंदर होतात. बघू शकाल इथे तुम्ही किती मऊसूद हे ठेपले इथे बनवून आपले तयार झालेले आहेत. अतिशय सुंदर होतात. लहान मुलांना अगदीच हे ठेपले तुम्ही डब्यात देऊ शकता. तर बघू शकाल व्यवस्थित हे डब्यात सुद्धा भरून घेतलेत. पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, तर मेथीचे ठेपले तयार करण्यासाठी इथे मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली, निवडून घेतलेली मेथी घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही. तर यापैकी ही एक जुडी मेथी आहे, तर यापैकी साधारण 1 कप मेथी मी घेतेय. आता ही मेथी इथे घेऊन झाली की आपल्याला ही मेथी व्यवस्थित बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीची देठं अजिबातही घ्यायची नाहीत, फक्त पानच घ्यायची आहेत. जर काही कोवळी देठं असतील तर ती तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने कोवळी देठं असतील तर ही तुम्ही घेऊ शकता. पण जर एखादं जाड देठ असेल ना, हे बघा अशा पद्धतीचं, तर हे देठ अजिबात घ्यायचं नाहीत, कारण त्याचा कडवटपणा आपल्या ठेपल्यांमध्ये उतरतो. तर हे देठ काढून टाकायचं आणि फक्त पानच घ्यायची आहेत. तर आता ही पानं बारीक बारीक व्यवस्थित चिरून घेऊयात. व्यवस्थित आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत, अजिबातही मोठी मोठी पानं ठेवायची नाही. मस्त, तर इथं सर्व पानं मी बारीक बारीक अशी चिरून घेतेय, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त, तर आता इथे ही मेथीची पानं संपूर्ण चिरून झालेली आहेत, तर ही साईडला करूयात थोडीशी. आणि इथे आता साधारण एक मूठ भरून तरी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे कोथिंबीर. आता कोथिंबीर पण बारीक बारीक चिरून घेऊयात. आता कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून झालेली आहे. तर इथे एका परातीमध्ये साधारण 1 ते 1.5 कप इथे गव्हाचं पीठ घेतलंय. तर त्यामध्ये 1 चमचा, 1 टीस्पून आपल्याला बेसनाचं पीठ घालायचंय. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर इथे धने आणि जिरे असे जाडसर वाटून घेतले ते घालून घेऊयात, साधारण अर्धा चमचा. त्यानंतर 1 चमचा आपल्याला लसूणची पेस्ट किंवा लसूण ठेचून घेऊन ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि पाव चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा. त्यानंतर इथे पाव चमचा मी आमचूर पावडर घालतेय, त्याची चव अतिशय सुंदर होतं, ते छान चटपटीत चव येते. चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी थोडीशी आपल्याला साखर घालायची आहे, अगदी पाव चमचा. हे सर्व सुरुवातीला मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
हे मिक्स करून झालं की यामध्ये 2 मोठे चमचे आपल्याला घट्ट दही घालायचे. त्यांनी घट्ट दही घातल्यामुळे ठेपले छान मऊसूद होतात. आता हे दही पिठासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भरपूर सारी बारीक चिरलेली मेथी घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मेथीचं प्रमाण भरपूर ठेवायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असा ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा. जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तसाच गोळा इथे मळून आपल्याला तयार करायचा आहे. खूपही घट्ट ठेवायचा नाही किंवा खूपही सैलसर ठेवायचा नाही. तर बघू शकाल इथे व्यवस्थित हा गोळा मी मळून घेतलेला आहे आणि बघू शकाल सॉफ्ट असा छान पोळीसारखा हा गोळा इथे मळून तयार केला आहे. तर यावरती पाव चमचा तेल घालायचं आणि परत एकसारखा करून घ्यायचा हा गोळा मस्त. तर मऊसूद असा हा गोळा इथे मळून तयार झालाय, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता यातून तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत त्या हिशोबाने गोळे काढून घ्यायचे. ठेपले तुम्हाला किती छोटे हवेत मोठे हवेत त्या हिशोबाने हातावरती एकसारखं करून घ्यायचं. तर बघू शकाल छोटे छोटे गोळे इथे बनवून तयार केलेले आहेत. तर आता काय करायचं, ह्याच्यातला एक गोळा घ्यायचा, गव्हाच्या सुक्या पिठामध्ये छान व्यवस्थित घोळवून घ्यायचा, व्यवस्थित पोळपाटावर ठेवून घ्यायचा आणि ह्याची एक ना सुरुवातीला छोटीशी पोळी लाटून घ्यायची. हे बघा जशी आपण पोळी करतो की नाही अगदी तशीच पद्धत आहे. तर एक छोटीशी पोळी लाटून घ्यायची, यावरती थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि परत असं दुमडून घ्यायचं. हे बघा हातावरती गोलाकार देऊन घ्यायचा, एकसारखं करून घ्यायचं हातावरती, बघू शकाल अशा पद्धतीने. आता यावरती पोळपाटावरती ठेवून घ्यायचं आणि वरतून थोडंसं गव्हाचं सुकं पीठ लावायचं आणि छान शक्य होईल तेवढा पातळ ठेपला इथे आपल्याला लाटून तयार करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. मुलं भाज्या खात नाहीत त्यामुळे असे छोटे छोटे ठेपले मुलांना जर करून दिले तर आनंदाने मुलं खातात आणि भरपूर भाज्या देखील मुलांच्या पोटात जाण्यास मदत होते. तर बघू शकाल इथे व्यवस्थित हा ठेपला मी लाटून घेतलेला आहे. ठेपले नेहमी पातळच लाटावेत, जाडसर लाटायचे नाहीत. तर साधारण बघू शकाल एवढ्या जाडीचा हा ठेपला इथे लाटून तयार केलाय. आता भाजायला घेऊयात. तर गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलाय, तर हा ठेपला ह्यावरती घालून घेऊयात. एक साईड व्यवस्थित भाजून घेऊयात सुरुवातीला. आता थोडेसे असे बुडबुडे यायला लागले की पलटवून घ्यायचं. यावरती साधारण पाव चमचा तेल घालायचं, तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. परत दुसरी साईड पलटवून घ्यायची आणि या साईडनी सुद्धा छान व्यवस्थित तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. अलटून पलटून छान असा हा ठेपला इथे आपल्याला भाजून तयार करायचा आहे.
हे बघा अशा पद्धतीने काय सुरेख रंग आलाय बघू शकाल. ठेपला भाजून झाला की अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व ठेपले बनवून तयार करतेय. बघू शकाल इथे सर्व ठेपले बनवून तयार झालेले आहेत. काय सुरेख रंग आलेला आहे बघू शकाल आणि किती मऊसूद हा ठेपला इथे बनवून आपला तयार झालेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आहा, जबरदस्त. तर इथे हे ठेपले झालेले आहेत. गार करूयात आणि मुलांच्या डब्यात भरून घेऊयात. तर छोट्या डब्यामध्ये इथे बघू शकाल थोडेसे ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत मी. आणि हा ठेपला मुलांना असाच न देता ह्याचा रोल करावा आणि हे बघा असा रोल करायचा आणि मधून थोडासा आपल्याला तोडून घ्यायचा आहे हा ठेपला अशा पद्धतीने. हे बघा म्हणजे मुलांना खाण्यास सोयीस्कर पडतं. हे बघा अशा पद्धतीने आणि छान असे डब्यात हे भरून घेऊयात. किती सुंदर दिसतायत बघू शकाल. जरूर हे ठेपले तुम्ही करून बघा, नक्कीच मुलांना आवडतील. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.